सप्टेंबर महिन्यामध्ये सायबर पोलीस ठाणे, Navi Mumbai police आयुक्तालय या ठिकाणी शेअर मार्केटमध्ये अधिकचा नफा मिळवून देतो म्हणून एका वृद्ध इसमाची 1,07,80,000ची फसवणूक झालेली होती. या गुन्ह्याचा तपास श्री विशाल पाटील, सायबर पोलीस ठाणे यांच्याकडे होता आणि या गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषण केले असता असं आढळून आलं की ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या पीडित इस्माला इन्क्लूड करून त्यांची फसवणूक करण्यात आलेली होती, तो व्हॉट्सअप ग्रुप अजूनही ॲक्टिव्ह होता. आणि नंतर तांत्रिक विश्लेषणामध्ये असं आढळून आलं की याच्यामध्ये जी फसवणूक झालेली रक्कम आहे ती ज्या बँक खात्यांवर गेलेली आहे त्या बँक खात्याचे मालक किंवा बँक खाताधारक हे पुन्हा या ठिकाणी राहणारे आहेत. त्यांच्या राहत्या घरी छापा टाकून दोन आरोपींना या ठिकाणी सुरेश तळेकर आणि विकास आव्हाड त्यांच्या राहत्या घरातून त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर असं आढळून आलेलं आहे की फक्त या खातेधारकांचे बँक खातेच वापरण्यात येत होते, परंतु हे खाते ऑपरेट करणारे जे काही इसम आहेत ते नवी मुंबई या ठिकाणी एका लॉजवर बसून सोशल मीडिया जसं इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल याचा वापर करून हे पैसे परदेशामध्ये ट्रान्सफर करत होते. आमच्या टीमने वाशी या ठिकाणी जवळजवळ 35 ते 40 लॉजमध्ये या संशयित आरोपींचा शोध घेतला आणि अथक परिश्रमानंतर वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राधे रेसिडेन्सी या लॉजमध्ये छापा टाकला. त्या ठिकाणी 5 आणखी आरोपी यामधील मिळून आलेले आहेत आणि हे आरोपी हे खात्यांवर जमा झालेली रक्कम त्यांच्याकडे आलेल्या ऑनलाईन बँकिंगच्या OTPवरनं ही चीन आणि कंबोडिया या देशातील खातेधारकांच्याकडे ट्रान्सफर करण्यात असल्याचं आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. आत्तापर्यंतच्या तपासामध्ये जवळजवळ 118 बँक खाती ही सीज करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये अंदाजे 32,50,000चा जो काही रक्कम आहे ती फ्रीज करण्यात आलेली आहे. पर्टिक्युलरली टेलिग्राम ॲपचा वापर या ठिकाणी वापर करण्यात येत होता आणि हा जो वापर आहे हा चीन आणि कंबोडिया येथील या ठिकाणावरून करण्यात येतो आहे. आता याचा पुढचा तपास होईल, त्याच्यामध्ये निश्चित आपल्याला त्याचं ठिकाण, ते ऑपरेट करणारे कोण आहेत, त्यामध्ये कुठले सिम वापरलेले आहेत आणि अजून कुठली बँक खाती त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, ते पुढचा तपासाचा भाग आहे, तो त्याच्यामध्ये निष्पन्न केला जाईल. याच्यामध्ये मोडस अशी आहे की जे ऑपरेटर असतात, जे बँक अकाउंट्स ऑपरेट करतात, ते काही प्रकारचे अकाउंट्स हायर करतात फक्त बँक खातेधारक आणि त्यांना कमिशन दिलं जातं. आणि हे जे काही ज्या लोकांना कमिशन दिलं जातं त्यांना जे बँक खातेधारक असतात ह्या दोघांमध्ये एक एजंट असतो. तो एजंट खातेधारकाला घेऊन येत असतो, तो त्यांचे खाते ओपन करून देत असतो. त्याच्यामधलं काही कमिशन हे त्या एजंटला जातं आणि बाकीचं जे काही कमिशन आहे त्या खातेधारकांना.